common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
जय मल्हार फेम अभिनेते देवदत्त नागे यांनी घेतले श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन. सुप्रसिद्ध सिने अभिनेते देवदत्त नागे यांनी आज श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतले. झी मराठीची लोकप्रिय मालिका जय मल्हारमध्ये त्यांनी श्री खंडेरायांची भूमिका केली होती. उदे ग आंबे मालिकेत भगवान शंकर यांची भूमिका साकारली. वीर शिवाजी, लागी तुझसे लगन, बाजीराव मस्तानी, देवयानी इत्यादी मालिका तसेच संघर्ष, तानाजी, सत्यमेव जयते इत्यादी चित्रपटांमध्ये देखील काम केले आहे. या दर्शनाने साडेतीन शक्तिपीठांचे दर्शन पूर्ण करण्याची इच्छा पूर्ण झाल्याचे त्यांनी सांगितले. मंदिर संस्थांच्या व्यवस्थेमुळे उत्तम दर्शन झाल्याचे सांगून समाधान व्यक्त केले. यावेळी मंदिर संस्थांकडून त्यांचा श्री तुळजाभवानी मातेची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूत, तुळजापूर.
नमस्कार, मी देवदत्त नागे. आपण मला प्रत्येकाने आपली सर्वांची लाडकी मालिका जय मल्हार याच्यामधनं भरभरून प्रेम दिलं. अगोदर मी प्रत्येकाच्या हृदयात होतो, पण जय मल्हार मालिकेमुळे मी आता अगोदर मी प्रत्येकाच्या घराघरात होतो, पण जय मल्हार मालिकेमुळे मी प्रत्येकाच्या तर हृदयात आलेलो आहे. दुसरी एक मालिका होऊ घातली होती उदय आंबे, जी आपल्या साडेतीन शक्तिपीठांवर आधारित होती. त्याच्यामध्ये मी ठरवलं होतं की जसं जय मल्हार मालिका सुरू होईल त्याच्या अगोदर खंडेरायांचं दर्शन घेणं खूप मला आवश्यक वाटलं. त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मालिकेला सुरुवात केली. तसंच उदय आंबे ही साडेतीन शक्तिपीठांची कथा सुरू झाली. माहूरगडला जाऊन आलो, आई रेणुका मातेचं दर्शन घेतलं, आई अंबाबाईचं दर्शन घेतलं, सप्तशृंगीला जाऊन आलो. पण इथे तुळजाभवानीलाच मला येता येत नव्हतं. पण विचार केला की काही करो आणि या इथे येऊन जाणार, आणि आज तो योग आलेला आहे. सो आज साडेतीन शक्तिपीठांचं जे काही माझी ही जी काही वारी होती ती आता पूर्ण झाली असं मला वाटतं. आणि खूप इच्छा होती या इथे, आणि इथे आल्यानंतर भाविक तर भेटलेच, अगदी मनापासून भेटले, पण इकडचे जी जे व्यवस्था आहे ती खूप छान आहे. इथले जे व्यवस्थापक आहेत त्यांची पूर्ण टीम खूप छान आहे. सुरुवातीलाच अगदी त्या तिकडे अनंतदादा भेटले, त्याच्यानंतर आमचे युवराज दादा भेटले, आणि असे सगळे भेटत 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 सगळे या इथे. अगोदर माझी एकट्याची फॅमिली असं म्हणायला हरकत नाही, आता एवढी मोठी फॅमिली माझी झालेली आहे, त्यामुळे तुळजापूरला सुद्धा माझं ते कुटुंब आहे असं मी अगदी हक्काने सांगू शकतो. आई तुळजाभवानीचा उदो होतो.